श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप छान स्वामी अनुभव सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळवले सर मार्गदर्शन करतील. तर स्वामी भक्तांचा अनुभव सोरना भुजबळ राहता, जिल्हा अहिल्यानगर ह्या ठिकाणी राहणार असून त्या ताईंनी तळवले सरांचे स्वामी अनुभव ऐकले. मग त्यानंतर त्या ताई सरांकडे गेल्या. स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगपूर येथे गेले. तळवले सरांकडे समस्या सोडून सेवा घेतली. सरांनी सांगितले की खूप वास्तुदोष आहे, दोष त्यावरती त्या ताईने सरांकडून सेवा उपाय घेतले व त्यानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सेवा करून घेतली. त्यानंतर मुलाला नोकरी पण मनासारखी लागली. त्यांची इच्छा पूर्ण झाली. सर्व काही स्वामींची कृपा झाली. तळवले सरांनी सरांचे खूप खूप धन्यवाद. तर अशाच काही तुमच्या समस्या असेल तर नक्कीच सरांना भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.